नमस्कार स्टार इंडिया आहे दगडूशेठ गणपती मंदिरात शनिवारी थाटात साजरा होतोय गणेश प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही माघ शुक्ल चतुर्थी गणेश जन्म सोहळा दगडूशेठ गणपती मंदिरात साजरा करण्यात येत आहे या निमित्त मंदिराला आकर्षक आरास व विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे मंदिरात शनिवारी पहाटे तीन वाजता ब्रह्मस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला तर पहाटे चार ते सहा या वेळेस स्वराभिषेक हा कार्यक्रम झाला सुप्रसिद्ध गायिका प्रियंका बर्वे यांनी हा कार्यक्रम सादर केला त्यानंतर सकाळी सहा ते अकरा आणि दुपारी ते सहा या वेळेत गणपती सुक्त अभिषेक होणार आहे नमस्कार जन्माच्या दिवशी तुमच्या गाभाऱ्यामध्ये बसून गायचा योग आलेला आहे आणि अतिशय मन भरून पावलेलं आहे अतिशय तुमचं कृत्य वाटतंय की इतका हा सुंदर योग हो। इतकी वर्ष जुळवाजुळ चालली होती आणि आज फायनली झालेला आलेला आहे आणि इतका सुंदर दिवशी त्याचा खूप आनंद आहे बाप्पाचे आशीर्वाद आहेत त्याच्यामुळे आज आम्ही ते केला आणि हा एक मान आम्हाला मिळाला त्याच्याविषयी सगळ्या श्रीमंत धर्मशी ठरवायच्या आयोजकांचा मनापासून आभार मानते कायम गणेशोत्सवामध्ये त्यांना मिरवणुकीमध्ये नमस्कार मी सारंग कुलकर्णी आणि आज गणेश जयंतीच्या निमित्ताने आम्ही खुद्द बाप्पाच्या गाभाऱ्यात बसून आम्ही आमची आज कला सादर केली श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या समोर कला सादर करण्यासाठी खूप भाग्य लागतं ते आम्हाला आज लाभलं आमची वादन आणि गायन सादर करू शकतं आणि आमचा आम्ही एकत्र आमची सेवा सादर केली खरंच खूप आम्ही भाग्यशाली संस्थेत आला की अशा दिवशी अशा मुहूर्तावरती आम्ही आमची कला सादर करू शकलो बाप्पा समोर आमचं जे काय आम्ही सादर करतो एरवी कार्यक्रमांमधनं वगैरे ते आम्ही आज फक्त आणि फक्त बाप्पाच्या समोर फक्त त्याच्यासाठी म्हणून आम्ही बसलो आणि आम्ही आमची कला सादर केली त्यात खरंच आमचं भाग्य आहे आणि खूप प्रसन्न वातावरण होतं तुम्ही बघू शकता की इतके भाविक आणि हे सगळे इतके उदंड ऊर्जा घेऊन इथे येत आहेत आमची पण ऊर्जा इथे थोडीशी आम्ही लावू शकलो खरंच आम्ही नतमस्तक आहोत बाप्पा समोर आणि असंच आमचं कला अशीच बघत राहा अशी प्रार्थना केली आम्ही बाप्पा समोर आणि असंच आशीर्वाद आम्हाला लाभो की इच्छा जय गणेश आज माघी गणेशोत्सव जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आज भागी गणेश जन्म सोहळा त्यानिमित्ताने श्रीमंत दगडूशेठ आलो गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये पहाटे तीन वाजता ब्रह्मस्पती सुप्त अभिषेक करण्यात आला आणि भक्तांच्या रांगा पहाटेपासून आपल्याला दिसत आहे आपल्या लाडक्या बाप्पांच्या दर्शनासाठी या ठिकाणी गणेश आगाचं आयोजन केलेलं आहे अभिषेकाचं आयोजन केले आहे आता पहाटे चार वाजता हा प्रसिद्ध गायिका प्रियांकाजी गर्वे यांचा सराभिषेक संपन्न झाला आणि बरोबर दुपारी बारा वाजता एकशे एक, एक भगिनींच्या माध्यमातून या ठिकाणी गणेश जन्माचा सोहळा संपन्न होणार आहे सायंकाळी सहा वाजता बाप्पांची पालखीतनं नगर प्रदक्षिणा मिरवणूक या ठिकाणी होणार आहे आणि बाप्पांच्या मंदिराला अतिशय विलोभनीय अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे याच्यामध्ये मूषक हे प्रधान संकल्पना याच्यामध्ये आहे आणि आपल्या आराध्य बाप्पांच्या दर्शनासाठी संपूर्ण पुणेकरांची भक्तांची या ठिकाणी मांजाळी आपल्याला दिसून येते आजचा हा विनायक अवतार हा ऋषी काश्यप आणि देवी आदिती यांच्या घरी देवांतक आणि नरांतक या राक्षसांचा वध करण्यासाठी गणपती बाप्पांनी लिलेच्या स्वरूपात हा अवतार धारण केला दुष्ट प्रवृत्तींवर विजय मिळवण्यासाठी हा अवताराचं प्रयोजन आहे निमित्ताने आपण हा विनायक अवतार गणेश जन्म साजरा करत असतो आजच्या या गणेश जन्माच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा ह्या माध्यमातून आपल्या लाडक्या बाप्पांचं आपण दर्शन घ्यावं दर्शनाचा लाभ घ्यावा धन्यवाद जय गणेश